ए, थांब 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 थांब. कुठं चालली तुम्ही?
हे इथं काठावरती चाललो होतो आम्ही इथं.
मग आम्हाला पण कावर पळेल तुम्ही?
नाही, ते आम्ही ना कैरी तोडायला चाललो होतो.
ए, तुझ्या कानाखाली काढू का कैरी?
ए, इंग्रज.
हे इंग्रज बिंग्रज नको म्हणत जाऊ रे मला.
मग काय म्हणू?
चांगलं सौरभ नाव आहे माझं.
सौरभ, सौर्या, ठीक आहे चल सौर्या. ऐक ना, लाल्या नको म्हणू रे, माझं लालचंद नाव आहे ना.
हे लाल आहे. हा लालचंद.
मग लालू तरी म्हणत जाय.
हा
ऐक ना, माझं तुझ्याकडे काम होतं.
हा काय काय बोल पटकन, मला अभ्यास आहे.
तुला पोहता येतं का?
नाही नाही रे,
नाही? चल आपण जाऊ, मी शिकवतो तुला.
नको रे बाबा, मी डुबलो बिबलो तर काय करायचं?
अरे मी आहे ना, एवढं टेन्शन ना घेऊ, मी आहे ना, चल आपण जाऊ.
तू आहे ना म्हणूनच मला भीती आहे.
अरे तसं नाही, तू नाही येते का?
नाही नाही, मला भीती वाटते.
हा
त्या मी असं ऐकलंय ते दोन पोरं नाही का, ते ते असे बुडकन बुडाले होते.
हा ते हा ते अरे तेव्हा मी नव्हतो म्हणून बुडाले असतील ते.
ते पण असंच झालं. तर त्याचा मित्र काय बोलला, म्हणे मी तुला पोहायचं शिकवतो, आणि त्याला पण पोहता नव्हतं येत.
अरे पण मला येतं पोहता.
नाही रे बाबा, मी डुबलो तर काय करायचं?
तुला घाबरगुंड आहे भो.
हा मी एक पुलता आहे की मग मी घाबरलोच ना.
मी पण एक उलट एक आहे ना, घाबरगुंडे, इंग्रजी घाबरगुंडा इंग्रज. हा आणि पाय बरं झेडपी झेडपी.
ए मला घाबरगुंड बोल तू, मला इंग्लिशला नाही बोलायचं.
हा तुम्ही इंग्रज घाबरगुंडेच निघाले.
येतो चल मी.
हा
हे बघ, पण मग मम्मीला कळालं ना.
नाही करणार नाही करणार, पण तू घाबरगुंडे नसशील तर येशील माझ्यासोबत.
हा येतो मी, येतो.
हा चल, दाखवूनच दे इंग्रजी तू.
मम्मीला नको कळू देऊ. हा हे दप्तर टाकून आलो मी घरात.
हा जाय वय.
हळूच जातो, आवाज नको करू. ए लाल्या, मला भीती वाटती बर का.
अरे लाल ऐसा डरने की क्या बात. चल आणि ऐक, तिथं गेला ना मी तुला शिकवल पोहायचं, पण डायरेक्ट अशी उडी मारायची हा.
हा अशी कशी काय मारायची?
अरे मी तुला पुलावरनं उडी मारायला लावल, तुझ्या माग माग मी मारल.
मी कशाला मारू?
अरे मी लगेच येईल ना खाली.
पहिले तू मार, मग मी मारतो.
हा बर तसं करू आपण.
हा हा
हा ऐक हा, मी तुला एवढं डेंजर पोहायला शिकवलं, एवढं डेंजर पोहायला शिकवलं ना का
ऐक ना, ते सेफ्टीला ते डबकं बांधतात ना,
आज बांधील डबकं. चल चल, चल.
चल पटकन घरी कळालं ना मारतील मला.
अरे घरी नाही कळू देत मी, टेन्शन न घेऊ, खाली पाहून चाल फक्त. हा
बारा दिले का रे तू?
मग रात्रभर त्याच्यासाठी जागा होतो.
लाईट पण ना अशीच ना.
हे रव्या, अरे तो लालन दुसावरा पाय,
हा विहिरीकडे चालले काय ते?
मला पण तेच वाटतंय.
ए लाल्या थांब, चल ते चल, थांबत नाही ते, चल.
चल.
ए लाल्या थांब,
हे बाया काका, रवी काका, पळ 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 पटकन, ते मागं मागं येत आहे.
येत.
ए, थांब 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 थांब. कुठं चालली तुम्ही?
कुठे चालले ते?
हे इथं काठावरती चाललो होतो आम्ही इथं.
मग आम्हाला पण कावर पळेल तुम्ही?
नाही ते आम्ही ना कैरी तोडायला चाललो होतो.
ए, तुझ्या कानाखाली काढू का कैरी? तुझ्यापेक्षा 10 पानकडे आम्ही जास्त पाहिले. कुठं चालले होते खरं सांग.
मी सांगतो, अहो आम्हाला पोहायला शिकवत होता.
पोन पोन शिकवत होता विहिरीत. ए लाल्या, कळतं का तुला काही? पोन शिकवत होता काही बुडल बिडल कोण जिम्मेदारी घेईल? आईबाप काय करतील बुडल्यावर? हाय का कोणी मोठा आहे सोबत? मग काय रे, समजत नाही तुला? पण समजाव त्याला.
आणि तू एवढं मोठं झाला का त्याला पोहणं शिकवायला चालला का रे? हा, आणि तू तर घरी एकटाच येणार रे, त्याच्या नादी लागून लगेच चालला का तू पण?
बोला ना, पोहायचं तर सांगा, शिकवा आम्हाला. आलो असतो ना,
तुम्ही येत नाही मग आम्ही म्हटलो का तुम्ही येत नाही? तुम्ही म्हणता हे काम आहे ते काम आहे.
बोला ना आम्हाला, चला पोहायचंय, आलो नसतो आम्ही. म्हणजे असे उटारेटी करत नका जाऊ परत. आणि नसतं पाहिलं आज तर काय केलं असतं रे? काय केलं असतं? आई बापानी कोणाच्या तोंडाकडे बघितलं असतं? काय रे, तुला नाही समजत? तुझा मित्र आहे ना, समजून सांग ना मग त्याला की नको, आपण दोघंच आहे, लहान आहे, विहीर मोठी आहे, सोबत नेऊ बाळू काकाला.
इथून पुढं नाही जाणार आम्ही आता.
नाही जाणार आम्ही आता इथून पुढं.
जा घरी, अभ्यास करा आणि पोहायचं असेल तर सांगा आम्हाला.
आणि हा, मम्मीला नका सांगू बरं का.
हा जा.